नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तेवीस ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी भाऊबीज आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या तिथीला भाऊबीजेचा सण साजरा केला जातो. या सणाला यमद्वितीया असे सुद्धा म्हणतात. भाऊ बहिणीतील प्रेमाचे प्रतीक असलेला भाऊबीज सण यावर्षी तेवीस ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी साजरा केला जाणार आहे. या दिवशी बहिणी आपल्या भावांना औक्षण करून टिळा लावतात आणि त्यांच्या दीर्घायुष्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. असे केल्याने भावा बहिणीच्या जीवनात सुख समृद्धी नांदते अशी धार्मिक श्रद्धा आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी यमुनेने तिचा भाऊ यमाला पाहुणचार करून भोजन दिले, तेव्हा यमराजाने हे वरदान दिले होते की जो कोणी या दिवशी यमुनेत स्नान करून यमाची पूजा करेल त्याला मृत्यूनंतर यमलोकात जावे लागणार नाही. यमुना ही सूर्याची कन्या मानली जाते, त्यामुळे या दिवशी यमुनेत स्नान करून यमुना आणि यमराजाची पूजा करणे महत्त्वाचे आहे. या दिवशी शुभ मुहूर्तावर तुम्ही भावाचे औक्षण करावे आणि एक मंत्राचा जप करावा. हा मंत्र तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. पौराणिक कथेनुसार आपली बहीण यमुना हिच्या विनंतीवरून यमराज कार्तिक शुक्ल द्वितीयेला तिच्या घरी गेले. तेव्हा यमुना आपल्या भावाला पाहून खूप प्रसन्न झाली. त्यांचे स्वागत करून त्यांनी यमराजांना भोजन अर्पण केले. त्यामुळे ते प्रसन्न झाले. निघताना यमाने यमुनेला वरदान मागायला सांगितले. तेव्हा यमुना म्हणाली की तू दरवर्षी या दिवशी माझ्या घरी येशील. या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जातो, टिळा लावतो, भोजन घेतो, त्याला यमाच्या भयापासून मुक्ती मिळो, त्याला अकाली मृत्यूची भीती वाटणार नाही. तेव्हा यमराजाने यमुनेला हे वरदान दिले. त्यामुळे हा भाऊबीजेचा किंवा यमद्वितीयेचा सण साजरा केला जातो. या दिवशी यमाची पूजा आणि यमुना नदीत स्नान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे सुद्धा मानले जाते. मित्रांनो, या दिवशी आपण सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करावे आणि भाऊबीजेला शुभ मुहूर्तावर आपण भावाची पूजा करावी. सर्वप्रथम भावाला पाटावर बसवावे, त्यानंतर त्याचे औक्षवान करावे आणि एका मंत्राचा जप करावा. हा मंत्र म्हणजे गंगा पूजे यमुना को, यमु पूजे यमराज को, सुभद्रा पूजे कृष्ण को, गंगा यमुना नीर भये, मेरे भाई की आयु बढ़े. हा मंत्र म्हटल्यामुळे भावाचे आयुष्य वाढतं. भावाला गोड खाऊ घाला आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी यमदेवतेकडे आणि स्वामींकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.